मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तीन जानेवारी रोजी मुंबईत महायुतीचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. तसेच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करत मोठा गौप्यस्फोट देखील केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये रशीद मामूला पक्षात घेतलं, तिकीट दिलं, काय चालू आहे, त्यांनी काय काय केलंय ते आपल्याला माहिती आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असते तर ह्यांना टांगून फटके दिले असते, दिले असते की नाही, अशी खोचक टीका एकनाथ शिंदे यांनी या मेळाव्यात केली आहे. ते पुढे म्हणाले, काही जण निवडणुका आल्या की पार इतिहासात जातात, सातवीचं पुस्तक उघडतात. सूर्याजी पिसाळ, अब्दाली, अफजल खान त्यांना सर्वच आठवतं. सूर्याजी पिसाळ बाळासाहेबांचे विचार जपणारा आहे की त्यांचा विचारांचा मारेकरी आहे हे लोकांना चांगलंच माहिती आहे. बाळासाहेबांचे विचार सोडले, भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला, तरी देखील देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना पन्नास फोन केले याचा मी साक्षीदार आहे, असा गौप्यस्फोट एकनाथ शिंदे यांनी केला. ते पुढे म्हणाले, मागचा महापूर कसा झाला माहिती आहे का? देवेंद्र फडणवीस यांना मी सांगितलं, विनंती केली, त्यामुळे झाला. आतल्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती नसतील, पण त्या माणसाचा तुम्ही साधा फोन सुद्धा घेऊ शकत नाही. तुम्ही आधीच ठरवलं होतं सत्तेसाठी तुम्हाला कोणत्या मार्गाने जायचं ते. सत्तेसाठी लाचार झाले म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची माळ तोडली. जनतेला माहिती आहे कोण खरा सूर्याजी पिसाळ, कारण जनतेने पाहिलं आहे की खुर्चीसाठी तुम्ही काय काय केलंय, अशी टीका त्यांनी केली. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आम्ही कायम बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही जे धाडस केलं ते आपल्याला माहितीच आहे. आम्ही कुणाची सत्ता घेऊन गेलो नाही, सत्तेवरून पाय उतार होऊन गेलो. आमच्या मंत्रिपदावर पाणी सोडून गेलोय. तुम्ही फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली आणि शिवसेनेचे खच्चीकरण केले म्हणून आम्ही हे केलं. आम्ही जीव गेला तरी तुमच्यासारखे लाचार होणार नाही, असा घणाघात एकनाथ शिंदे यांनी उद्धव सेनेवर केला. आता उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांच्या या खोचक टीकेला काय प्रतिक्रिया देतील आणि या राजकीय युद्धामध्ये काय ट्विस्ट येईल हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरेल. तुर्तास येथेच थांबूया. अशाच भारी किस्से आणि गोष्टींसाठी सबस्क्राईब करा Goshta Bhari. जय हिंद, जय महाराष्ट्र.